राष्ट्रवादी अजित पवार गटाचा उमेदवार होतो, पण पार्टीने मला काल सांगितलं तू माघार घे, आपल्याला तिथं आज शंकर अण्णाला उमेदवारी द्यायची. मी गेलो आणि एकच मिनिटात सही केली आणि नीट आलो. मी इथून पुढे बी शंकर अण्णाच्याच पाठीमागं राहणार आणि आयुष्यभर राष्ट्रवादीच्याच मागं राहणार, एवढीच ग्वाही देतो बस.
राष्ट्रवादीमध्ये असताना चाफा पाठिंबा घेतला.
शंकर अण्णावर माझा तेवढा जीव आहे आणि पक्षाने मला अधिकृत सांगितलं की बाबा तुला माघारी घ्यावं लागन. पक्षाचा आदेश पालन करून मी माघारी घेतलं.
त्यांना आधी एबी फॉर्मचा दिला नाही.
बाकीचं आम्हाला काय माहिती नाही. आमचा उमेदवार बी आत्ता म्हणतो 25ला चिन्ह येणार आहे. नेते बी सांगते तुम्हाला 25ला चिन्ह येणार आहे, तुम्ही फक्त प्रचार करा. मला बी तसंच सांगितलं, अण्णाला तसंच सांगितलं. आमच्या दोघात तिसरा बसू नाही म्हणून मी विनंती केली शंकरांना, माझ्याकडे काय पैसे नाही, याला भांडवल लागतं. लोकांनी बी जनतेने बी ज्याचे येते त्याचे पैसे घ्यावा आणि मतदान योग्य माणसाला करावा. ह्याच्या पुढे मला काय बोलायचं नाही. मला एकच विनंती करायचं, मी कट्टर राष्ट्रवादीचा आहे आणि राष्ट्रवादी संघच राहणार.
मी शंकर बबन हिरडे, वॉर्ड क्रमांक 3 मधून वॉर्ड क्रमांक 3 मधून उमेदवारी करीत आहे.
घेतला.
मी राष्ट्रवादी काँग्रेसकडनं उमेदवारी भरलेली होती, पण काही याच्यामुळं तो माझा फॉर्म बाद झाल्यामुळं माझा एक अपक्ष तो मला पक्षाने स्वीकृत म्हणून जाहीर केलेले आहे. आणि मी पहिल्यापासून राष्ट्रवादी काँग्रेसचा मेन कार्यकर्ता म्हणून किंवा त्या पक्षाचं कार्य कायम करीत असल्यामुळं मला त्यांनी पुरस्कृत म्हणून जाहीर केलेलं आहे आणि ते काम मी निष्ठेने त्यांच्या संघ राहून मतदान घडवून आणील आणि राष्ट्रवादीचा उमेदवार म्हणून मी जाहीर करील. माझं चिन्ह मला 25 तारखेला, 26 तारखेला जे काय असेल ते, पण आज राष्ट्रवादीचाच पुरस्कृत उमेदवार म्हणून मी जाहीर करतो.
26, 26.
धन्यवाद.